नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बाने आपल्या सर्वांचं सावित्री न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. सावित्रीमाईंचा जन्मदिवस पाचगावच्या शाळेत, त्यातही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खूप जोमाने साजरा केला आहे आणि माझ्यासोबत आहेत सर्व शिक्षकगण, विद्यार्थीगण. प्रत्येक सावित्रीच्या लेकीच्या हाती दिवा जळतो आहे. ही ज्ञानाची ज्योत, प्रकाशाची ज्योत इथे सदैव तेवत राहील. सांगायला आनंद होतो, प्रत्येक सावित्रीच्या लेकीच्या डोक्यावर सावित्रीमाईंची चिरी जशाच्या लावत होत्या त्याच पद्धतीने त्यांनी लावलेली आहे. विचारशील, कृतिशील आणि संवेदनशील अशा ह्या सावित्रीच्या लेकी पाचगावच्या शाळेत आम्ही आले आहोत. सावित्री न्यूज चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. काय सांगू बाई आमच्या जीवनी आली पहाट, सावित्री माई दाविली आम्हा तुही वाट. काय सांगू बाई आमच्या जीवनी आली पहाट, सावित्री माई दाविले आम्हा तुही वाट. सावित्री माई दाविली आम्हा तुही वाट. सावित्रीच्या लेकींनो, सावित्रीमाईंनी आपल्याला शिकवलं म्हणून आज आपण इथे आहोत. ही सावित्रीमाईंचीच आपल्याला लाभलेली एक देणगी आहे. जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री.